सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून येवला शहरातील अमरधाम येथील श्री महामृत्युंजय मंदिर परिसरात देशभक्तीपर वातावरणात एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. येथील मंदिर परिसरातील नंदीभोवती रांगोळीच्या माध्यमातून थोर स्वातंत्र्य सैनिक शहीद भगतसिंग यांचे हुबेहूब रेखाटन आणि तिरंग्याची आकर्षक रचना साकारण्यात आली आहे. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून साकारलेली ही कलाकृती पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. इन्कलाब जिंदाबादचा नारा देणाऱ्या भगतसिंगांची ही प्रतिमा आणि त्याभोवती सजवलेला तिरंगा भाविकांच्या विशेष आकर्षणाचे केंद्र ठरला. या उपक्रमातून युवा पिढीला क्रांतिकारकांच्या बलिदानाची आठवण करून देण्यात आली असून संपूर्ण परिसरात राष्ट्रभक्तीचे वातावरण निर्माण झाले होते. मंदिर समिती आणि स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.